नमस्कार. भोपळ्याची तीस तीस भाजी, थालीपीठ, पराठे खाऊन कंटाळा आला असेल तर ही विदर्भ स्टाईल भोपळ्याची लावून भाजी नक्की ट्राय करा. आणि हो, जमलंच तर याबरोबर ताकाची कढी मात्र नक्की बनवा, कारण हे कॉम्बिनेशन खूप छान लागते. आणि कढीची रेसिपी आधीच मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
इथं मी एक भोपळा घेतलेला आहे आणि भोपळा हा अतिशय कोवळा आहे आणि छोटा आहे. आता आपण याची साल काढून घेऊ. तुम्ही जर का स्वयंपाक करत असताना अशा प्रकारे एखाद्या भांड्यामध्ये वगैरे साल काढून घेतली तर तुमचं किचन आणि तुमचं काम कमी होते. आणि भोपळ्याची साल काढून घेतली तर भोपळा लवकर शिजतो. तर भोपळ्याची साल काढून झालेली आहे. आता आपण भोपळा कट करून घेऊ. आणि जर का भोपळ्यामध्ये बिया असतील तर त्याचा मधला भाग काढून घ्यायचा. तर आपला भोपळा कट करून झालेला आहे. इथं मी 2 ते 3 टेबलस्पून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि ती अर्धा ते 1 तास आधी भिजत घातलेली होती. तर डाळ छान भिजलेली आहे. डाळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता किंवा तुम्ही जर का वेळेवरती डाळ भिजवलेली नसेल तर नाही टाकली तरी चालते, पण डाळीमुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. आता इथं पातेल्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये टाकूया चिरून घेतलेला भोपळा, त्याचबरोबर भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ. आणि हो, तुम्हाला जर का हरभऱ्याची डाळ टाकायची नसेल तर तुम्ही हा भोपळा फोडणीच्याच आधी तेलामध्ये फ्राय करून घेऊ शकता. पण इथं मला डाळ शिजवायची आहे, त्यामुळे मी पाण्यामध्येच भोपळा शिजवून घेत आहे. यामध्ये टाकूया थोडंसं मीठ, अर्धा टीस्पून हळद. हे मिक्स करून घेऊ आणि भोपळा आणि डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण भाजीची पुढची तयारी करू. इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकूया अर्धा कप शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला छान लो मीडियम फ्लेमवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे जर का छान भाजलेले असेल तर भाजीला छान टेस्ट येते. शेंगदाणे भाजून झालेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण टाकूया हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता. थोडंसं तेल. मिरची थोडीशी भाजत आली की यामध्ये टाकूया 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचे जिरे आणि हे छान परतवून घेऊ. अर्धा मिनिट झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊ. तर मिक्सरमध्ये टाकूया शेंगदाणे. आणि हो, तुम्हाला जर का भाजी घट्ट पाहिजे असेल तर शेंगदाणे थोडे जास्त टाकायचे आणि पातळ पाहिजे असेल तर थोडे कमी टाकले तरी चालतात किंवा तुम्ही पाणी कमी जास्त टाकून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये टाकूया मिरची, लसूण आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे छान फाईन असं वाटून घ्यायचं आहे.
तर या प्रकारे अगदी बारीक असं हे मी वाटून घेतलेलं आहे. ज्या कढईमध्ये आपण शेंगदाणे मिरची भाजली तेच कढई इथं मी घेतलेली आहे. यामध्ये टाकूया थोडंसं तेल. तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण जो भाजीचा गोळा वाटून घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा आहे आणि छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण जे डाळ आणि भोपळा शिजायला ठेवलेला होता तो पण छान शिजलेला आहे. तर भाजीच्या गोळ्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकूया शिजवून घेतलेला हरभऱ्याची डाळ आणि भोपळा आणि हे मिक्स करून घेऊ. आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि भाजी पातळ पाहिजे की घट्ट त्यानुसार पाणी टाकायचं आणि मिक्स करून घेऊ. यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. आपण भोपळा शिजवत असताना पण यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे थोडं सांभाळून मीठ घालायचं. थोडीशी कोथिंबीर आणि आता आपल्याला भाजीला छान उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर आपली भोपळ्याची लावून भाजी तयार आहे. तुम्ही ही भाजी भाकरी पोळीसोबत खाऊ शकता आणि यासोबत जर का ताकाची कढी असेल तर अप्रतिम लागते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला Subscribe केलं नसेल तर लवकर Subscribe करा.